नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज आपण जे माहिती आपण पाहणार आहोत ती बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व काही अतिशय चांगलं संविधान लिहून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचं कार्य केलं, परंतु काही नियम, काही कायदा सुव्यवस्था हे गरीब दुर्बल घटकापर्यंत पोहोचत नसल्यामुळं आम्ही जनसेवा न्यूजच्या माध्यमातून पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामुळे जे या ग्रुपला, या चॅनलला जे जॉईंट आहेत, सबस्क्राईब आहेत, यांनीही आपापल्या ग्रुपला किंवा आपापल्या मित्रमंडळींना या महत्त्वाच्या न्यूज पाठवणे हे महत्त्वाचं असते. जेणेकरून आज आपण पाहणार आहोत की जेव्हा एखाद्या आरोपीला जेव्हा जेल होते आणि तेव्हा त्या आरोपीला वकील नसतो, पैसे नसल्यामुळं वकील खाजगी लावण्याची त्याची कुवत नसल्यामुळं तर त्यांना काय करावं, कसं करावं, हे या पेचामध्ये त्यांना मानसिक त्रास, मानसिक टेन्शन व समस्या यांना उद्भवतो. परंतु त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनीही मोफत विधी सेवा गरीब दुर्बल घटक व वंचिताचा अधिकार यामध्ये त्यांनी सांगितलं किंवा जे नियम केलेले आहेत, कलम केलेले आहेत, त्या कलमाची योग्य माहिती इथे मिळणार आहे. नांदेड जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अंतर्गत लोक अभिरक्षक कार्यालय नांदेड, मेल ID ladsnanded@gmail.com आणि वेबसाईटवर जात असेल www.nalsa.government.in आणि हेल्पलाईन पाहिजेत असेल नंबर 1500 आणि नांदेड जिल्ह्याचा विधी सेवा प्राधिकरण मोबाईल क्रमांक 8591903626. लोकाभिरक्षक कार्यालय 9422303668 या क्रमांकावरही आपली बोलू शकता आणि माहितीही घेऊ शकता चांगल्या प्रकारे. त्यामध्ये भारतीय संविधान अनुच्छेद 39 क प्रमाणे समाजातील दुर्बल घटकांना मोफत कायदेविषयक सहाय्य सहाय्य देण्याची राज्य शासनाची जबाबदारी आहे. लोक अभिरक्षक कार्यालयामार्फत खालील आरोपींना मोफत सल्ला व विधी सेवा पुरविले जाते. न्यायालयीन बंदी किंवा शिक्षा झालेले दोषी व्यक्ती तसेच विधी सेवा प्राधिकरण अधिनियम 1987 चे कलम 12 अंतर्गत खालील व्यक्ती आरोपी मोफत सल्ला व मोफत विधी सेवा वकील मिळण्यास पात्र आहे. किंवा म्हणजे आपण त्यांना म्हणू शकता की आपण ज्या अटी आहेत, खाली अटी आहेत ते वाचून दाखवतो. कुणाला वकील फुकट मिळेल की वकील लावून आपण त्या शिक्षेपासून मुक्त होऊ शकता, जेणेकरून जी शिक्षा आहे ती खरी नसेल तर. अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती यामध्ये SC ST हा प्रवर्ग येतो. त्या प्रवर्गामध्ये जो की घटनेमध्ये जसे की जी घटना आहे, सार्वत्रिक आपत्ती 1, जातीय हिंसाचार 2, जातीय अत्याचार 3, पूर 4, दुष्काळी 5, भूकंप किंवा औद्योगिक आपत्तीची बळी या अंतर्गत काही घटना असेल किंवा गुन्हा झालेला असेल तर त्याविषयी SC STचे जे कोणी लोक आहेत, व्यक्ती आहेत, तर त्यांनी जर खाजगी वकिलाला जास्त पैसे लागत असेल तर खरोखरच सरकारी शासनाकडून या वकिलाला आपण संपर्क साधू शकता, शासनाला आपली राय सांगू शकता, देऊ शकता याविषयी आणि मागू शकता. त्यानंतर अवैध मानवी व्यापारातील बळी किंवा भिकारी, हा एक व्यक्ती जो भीक मागतो, समजा भिकारी असेल किंवा अवैध मानवी व्यापाराचा बळी, औद्योगिक कामगार याविषयी काही असेल घटना तर त्याविषयीही या लोकांना मोफत विधी सेवा अंतर्गत सल्ला मागू शकता. त्यानंतर अपंग व्यक्ती म्हणजे अशा व्यक्ती ज्या अंधत्व, कुष्ठरोग, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यात असमर्थ, बहिरेपण, मानसिक असमर्थ यांनी ग्रस्त आहे. म्हणजे या पात्रतेतील असा जर कोणता व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असणे हेही महत्त्वाचं आहे. हे अट ज्या लोकांना लागू आहे त्यांनी लोकाभिरक्षक कार्यालयामार्फत आपण मोफत वकील मागू शकतो. त्यानंतर लोक अभिरक्षक कार्यालयामार्फत दिला जाणाऱ्या मोफत सेवा मदतीचे प्रकार: अटक पूर्व कायदेशीर सल्ला मार्गदर्शन यामध्ये 1, 2 रिमांड अटक केल्यानंतर न्यायालयासमोर हजर केल्यावर मोफत विधी सहाय्य 3, 2. त्यानंतर फौजदारी खटले चालविण्यासाठी विधी सहाय्यक. त्यानंतर शिक्षेविरुद्ध वरील न्यायालयात अपील करण्यासाठी विधी सहाय्यक. कारागृह भेटीतून न्यायाधीन बंदींना कायदेविषयक मार्गदर्शन. आणि याच्यामध्ये हे हे प्रकार आहेत. आणि त्यानंतर आवश्यक कागदपत्र, जेव्हा आपण तो वकील तिथं आपण मोफत विधी सेवा मागतो तिथं आपल्याला जो कागदपत्रे आहेत ते दाखल करण्यासाठी एक अनुसूचित जाती जमातीचे जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट. 2 आरोपी जर अपंग दिव्यांग असेल तर अंधाचे प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र. त्यानंतर 3 वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असेल तर उत्पन्नाचा प्रमाणपत्र. आता यामध्ये आपण कोणकोणत्या केसेसला हे वकील मागू शकतो ते वरील मी मजकूर उल्लेख केला. त्यानंतर जेव्हा एखादी केस आहे समजा अटकपूर्व कायदेशीर सल्ला, अटक झाली किंवा व्हायची आहे त्यापूर्वी आपण फोन लावून किंवा प्रत्यक्षात जाऊन तिथं मार्गदर्शन करू शकतो. नंतर जर आरोपी म्हणजे जर एखाद्या आरोपीला जर न्यायालयामध्ये हजर केल्याच्या नंतर रिमांड मध्ये तिथेही त्या सेवेचा आपण फायदा घेऊ शकता. त्यानंतर फौजदारी खटले चालविण्यासाठी विधी सहाय्यक, एखादे जे खटले असेल समजा, ते खटले चालविण्यासाठीही आपण वकील मागू शकता. आणि त्यानंतर शिक्षेविरुद्ध न्यायालयात अपील करण्यासाठी विधी सहाय्यक मागू शकता. जी आपल्याला शिक्षा झाली त्याविषयी आपण मागू शकता. कारागृहात भेटीत म्हणजे जे आहेत समजा आरोपी, ते कारागृहातही आपण जाण्यासाठी किंवा त्यांना भेटीगाठी करण्यासाठीही इथं आपण अर्ज करू शकता, मागू शकता. तर मेन सविस्तर असं आहे की ज्यांच्या जो पैसा आहे त्यांनी खाजगी वकील लावतो, परंतु खाजगी वकील लावल्याच्या नंतर त्यांना नोचून काढण्याचं कार्य म्हणजेच की भल्ली मोठी फीस असते आणि ती फीस आपण भरू शकत नाही, काही गरीब लोक भरू शकत नाही. मग त्याच्यामुळं काहीतरी आपण शेती विकतो किंवा काहीतरी एखादी एकर असेल आपलं उत्पन्न पोट उपजीविका भागवण्यासाठी खूप अडचणीचा सामना करून आपण त्याची फीस देतो. दिल्याच्या नंतर तारीख पे तारीख, तारीख के पे तारीख, तारीख पे तारीख असं म्हणत तो पुष्कळसा वेळ लावतो आणि पुष्कळसा पैसा खाण्यामध्ये <clears throat> तो ठरत असतो. त्याच्यामुळं एक तर बाबासाहेब आंबेडकरांनी जी कलम 39 क प्रमाणे हे कायदा लिहून ठेवलेला आहे, परंतु काही लोकांपर्यंत माहिती नसल्यामुळे किंवा काही लोकांना सर्व चांगल्या प्रकारे माहीत नसल्यामुळं ते प्रायव्हेट वकील लावून जेणेकरून ज्याची ऐपत नाही त्या पेचामध्ये तो पडत असतो आणि पडल्याच्या नंतर तो परेशान होऊन बसतो. अशाचसाठी बाबासाहेब आंबेडकर यांनी चांगल्या प्रकारे विचार केला आणि इथं तेच तर म्हटलं की मोफत विधी सेवा, गरीब दुर्बल घटक व वंचितताचा अधिकार, हा अधिकार भेटण्यासाठी आपण इथं नंबर, फोन नंबरही दिलेला आहे, मेल नंबरही दिलेला आहे. तुम्ही ज्यांच्यावर संकट असेल त्यांनी हे फोन नंबर लावून माहिती घेऊ शकता किंवा नांदेडला प्रत्यक्षच जाऊन तिथं चांगल्या प्रकारे विचारपूस करून आणि त्या घटनेसंदर्भात सांगून आपण त्यांचा सल्ला घेऊन त्यानुसार प्रोसेस करू शकता. आता काही लोकांना जर काही वेगवेगळ्या समस्या जर असेल मला कॉमेंट्स बॉक्समध्ये करा, जेणेकरून मी त्या समस्याचा चांगल्या प्रकारे उत्तर आणि चांगल्या प्रकारे न्यूज लावण्यामध्ये सकस ठरेल.
आणि जर काही लोकांना ही जी सेवा आहे, ही सेवा माहिती नसते, त्याच्यापर्यंत ही जरूर लिंक सेंड करा, जेणेकरून लोकांचं कल्याण होईल. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.